मग ही म्हणते की मोहिते पाटील म्हणते तीन लाखांनी येतो आम्ही
शंभर टक्के. मग तसं म्हणावं तर लागतंयच की.
अहो तर मानावं तर लागतंय ना लोकांना मला सांगा एकच वादन बंद
बर
तीनशे
आहे माढा तालुक्यामध्ये
हां
तीनशे कोटी दिलं त्या पक्षाला लाथ हाणून हे आता इकडे निघाले ते म्हणल्यावर ह्यांचा विकास ह्याच्यावरूनच बघा की तुम्ही
बाकी कोणाचं काय चालत नाही
बर.
माझं आल्यासारखं होतं हे माणसात
आता मला सांगा अ, हे महा महाविकास आघाडीकडं देशाचा पंतप्रधान व्हायला एक सुद्धा चेहरा नाही नाव कोणाचं समोर येत नाही कसे लोक त्यांना मत देणार आहेत मला सांगा.
बर होय. कुर्डवाडीत
का दोघाचे बी हवा आहे
तुमच्या मनात कोण आहे
आमच्या मनात भाजप आहे
खासदार होते आज परत नंतर निंबाळकर झाले दोघांपैकी कोणचं श्रेयस ठरलंय
हो होते की दोघांपैकी नि- निंबाळकर हम्म.
बर मोहिते पाटलाचं कार्य नव्हतं
मोठे पाटलं कार्य कार्य नव्हतं काय तेवढ्यापुरतं मर्यादितच कार्य हम्म.
हां हां
नाही लाईट आम्हाला चार तास फक्त लाईट मिळायची ती बी लाईट जायची यायची आकडे जाय टाकायची पाळी येत होती लाईट शेतकरी सिंगल फेज आता थ्री फेज लाईट फुल चोवीस तास लाईट आमच्या भागाला मिळते.
नाव आहे कुर्डवाडीत
का दोघाचे बी हवा आहे
तुमच्या मनात कोण आहे
आमच्या मनात भाजप आहे
गेले ते गेलेच. म्हणून तर गेल्याच लोकांनी घोषणा केली होती की माढा आणि शरद पवार पाडा.
बर
अक्षरशः त्यांची एवढी काम होती माढ्यातून घ्या त्यांच्या कारकिर्दीत की त्यांना तिकीट सुद्धा घेताना विचार करावा लागला शंभर आणि माघार घेऊन पळून जावं लागलं तिकडे त्यांना.
आपल्या विजयदादांना निवडून दिलं तर ना लोकसभेला काय काम केलं काहीच काम केलं नाही ना शरद पवारला दिलं विजयदादांना दिलंय काय यांची काम आहे ती तसं यांनी इकडल्या पश्चिम भागाचा तरी विकास केला आता पुढं आमच्याकडं.
हां हां काय केलं नाही काय मग? मग ते हां बर मी सध्या टेंभुर्णीहून अकलूज या भागाकडे जात असताना इथे काही स्थानिक नागरिक आहेत स्थानिक काही लोक आहेत आपण त्यांच्याशीच विचारूया अं, काय नाव काय आपलं
शशिकांत पाटील कुर्डवाडे हां हां.
गाव कुर्डवाडी कोणाची हवा भाजप का
भाजपचा त्यामध्ये जरा विकास कामं चालू आहेत भाजपचे हम्म.
बर आलते का निंबाळकर तिकडे कधी
निंबाळकर नाही आले तरी निंबाळकर नाही यावाच काय नाही काम आली म्हणजे निंबाळकर आलेच म्हणायचं
बर आहे कामं आहेत का त्यांचे
एवढी नाहीत पण बाकीच्या पहिल्यापेक्षा बरे आहेत म्हणायचं
बर पहिले शरद पवार विजयसिंह मोहिते पाटील होते त्या त्यांचा कार्यकाळ आणि आत्ताचा कार्यकाळ
थोडा फरक आहे ना पहिल्या आणि आत्ताच्या कार्यकाळात पहिल्या कार्य कार्यकाळात आणि आत्ताच्या कार्यकाळात फरक आहे हम्म.
हां बर काय फरक आहे
पण सध्या काम आहेत भरपूर झाले जरा रोडचे वगैरे कामं गडकरींनी केलेत बऱ्या प्रमाणात हम्म.
बर मग ते राज्य लेवलला म्हणून तुम्ही असं भाजप पाहताय का म्हणजे बर स्थानिक लेवलला
राज्य लेवलला हम्म. स्थानिक लेवलला नाही ना एवढं हम्म.
बर मग निंबाळकरच का बर इकडे काय नाव काय
हम्म.
शंकर जगताप अकोलगाव अकोलगाव हां
गाव कुठलं अकोलगाव बर कशासाठी आलतो इकडं आज कोणाची होती
सभेसाठी माझे मोदीजी.
मोदी काय म्हणले?
काहीच कामाला ऐकू तर लावून बसलो आम्ही कडं इकडं.
होती माणसं गेल्या वेळेसपेक्षा जास्त होती का कमी होती?
होय माणसं माणसं होते बरं
बर गेल्या वेळेसपेक्षा गेलं मोहिते पाटील सोबत असताना.
नाही, आम्ही नव्हते, ह्याच वर्षी आलो सभेला.
बर, का भाजपकडे का आला?
हां. भाजपची सत्ता आहे म्हणून.
सत्ताय म्हणून आलो काय?
हम्म.
बर, आहे का मोदीचं काम आहे का?
होय. मोदी येतील की.
बर येतील का निंबाळकर निवडून? मोहिते पाटील तुतारी हातात घेते शरद पवार एवढं सहानुभूती आहे म्हणते.
आम्ही भाजप.
हा?
आम्ही भाजप धरणार.
भाजप.
हां.
बर, काय भाजप भाजपच मंत्री की सगळे, भाजपच मंत्री की सगळे.
आता हाय सगळ्या देशात भाजपच चालू आहे, त्यामुळे म्हणायला काय जी परिस्थिती लोक बोलतात ते.
बर. हा.
तुम्ही देशाला कुठल्याही भागात जावा, सगळीकडे फक्त मोदी मोदी मोदी, फक्त मोदी. लोक आता लाटमध्ये, आता लाटपेक्षा पुढचे महालाट आहे मला मोदी. आता सुनामी आल्यासारखं काम आता मोदीच्या वर्षी.
मग आता शरद पवारची सहानुभूती आहे म्हणते, उद्धव ठाकरे सहानुभूती आहे.
सहानुभूती जरी असली पवार साहेबाची, त्यांनी शेवटी काम केले, जो नेते आहेत त्या राज्याचे जे ज्येष्ठ नेते आहेत, पण सहानुभूती फक्त त्यांच्या बारामती पुरती.
बर, त्यांच्या माढ्यामध्ये त्याने आ- खासदार होते ते कार्यकाळ त्यांचं काय
काय नाही काय नाही काय काम केलं नाही माळा माढ्यामध्ये खासदार पा- पाच वर्ष होते पवार साहेब, पण काम कुठले केले ठ- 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 त्यांनी येऊन दाखव ठोस काम केले कुठले पवार साहेबांनी असे पाच वर्षात?
माढ्याचं बारामती करतो म्हणले होते की झाले का?
शब्द दिलता, मत मिळवली, शब्द दिला, पर पाच वर्षात नाही एक दिवस फिरक नाही, एक टाइम सुद्धा आला नाही कसल्या कार्यक्रमाला, कुठं काय नाही कशाला.
हा.
पवार साहेब जी गेले ते गेलेच, म्हणून तर गेलेच लोकांनी घोषणा केली की माढा आणि शरद पवार पाडा.
बर.
अक्षरशः त्यांची एवढी काम होती माढ्यातून घ्या त्यांच्या कारकिर्दीत की त्यांना तिकीट सुद्धा घेताना विचार करावा लागला शंभर आणि माघार घेऊन पळून जावं लागलं तिकडे त्यांना.
बर.
शेवट ते राज्यसभेवर गेले, पण त्याला जनतेत येऊन त्याला माहिती आहे आपण कामच काय केलं नाही माढा मतदारसंघात, तर मग आपण मागायच कुठल्या तोंडात लोकांना, लोक देतील का आपल्याला विश्वास ठेवतील का आपल्या बोलण्यावर? त्यांनी स्वप्न दावलं आपण बारामती करू, तुम्ही आता इथून खाली जाऊ, आमचा मा- माढा बाग सोडला खाली तर अक्षरशः लोकांना प्यायला पाणी नाही, टँकरची आता व्यवस्था करावं लागायला लागली.
निंबाळकरचं काम आहे का?
निंबाळकरचे काम आहेत, निंबाळकरचे म्हणण्यापेक्षा मोदी साहेबाचे भरपूर गा ग्रामीणला तळागाळापर्यंत पोहोचलेले काम आहेत.
हा हा.
राशन असेल, तुम्हाला सांगू शेतकऱ्यांसाठी पी एम किसानचे पैसे असतील, गोरगरिबाला घरकुल पक्के घरं लोकांचे होतं, हरगल जल योजना असेल, हरगल नलसे पाणी प्रत्येक गावात मोठे मोठे पाणी टाक्यात आता उभा चालू आहे, तो काम माहिती. ही लोक मतदान करताना पवार साहेब किंवा हे बघणं करत नाही, निंबाळकर म्हणून करत नाही ते.
बर.
जे लोकांना मूलभूत गरजा आहेत, अन्न वस्त्र निवारा हे मोदी सरकारने पूर्ण दिलेले आहेत किंवा देण्याचा प्रयत्न चालू आहे आणि देतील बी, लोकांचा विश्वास आहे, गॅरंटी आहे लोकांची.
आता मोहिते पाटील तीन लाखांनी निवडून येतो म्हणते की.
अहो तीन लाख निवडून यायला असं जर असतं प्रत्येक ठिकाणी. आता आमच्या दा खालच्या आता माढ्या दादा मामा लोक म्हणले म्हणले आम्ही तर दोन लाख लीड देतो माढ्यात शक्य आहे का एवढा लोट? प्रत्येकानं शेवटी राजकारण बोलायचं असतं, आम्ही दोन लाख देतो ह्यांचं आता शेवटी त्यांना तिकीट दिलं नाही भाजपनं म्हणून ती आता बोलणार आहे ते काहीतरी आम्ही ते तीन लाखा लीड देतो किंवा काय करतो, शक्य नाही. आता गेल्या वेळेस सुद्धा म्हणे लाखा लीड लाखा लीड दिलता, पण त्यात भाजपची मतं होती ना पन्नास टक्के ओरिजिनल पक्षाची.
बर.
त्यांचा जर गट असला तर फक्त आता काय होणार नुकसान, त्यांचा गट फक्त जर दुरुस्त साईडला गेला तर जे स्थानिक लोक होते भाजपचे लोक रायगड राहणारच ना, दोन लाखापैकी लाखभर मतदान आहेच की.
मग मोहिते पाटील गेले मग काय फरक पडला?
काय फरक ना पक्षाला, काय फरक आहे? त्यांचा हायचे गट फक्त घेऊन गेले ती.
बर.
पक्षाचे जे मतदान आहे ते पक्षाचे मतदान जागेवर असते, ते राहणारच आहे.
जानकर गेले.
जानकर जरी गेले शेवटी ते लोकलच्या त्यांच्या त्यांच्या पुढच्या भविष्यकाळासाठी गेले त्यांचा भविष्य पुढचा बघून बा आपला फायदा तोटा त्यांनी इकून गेले ते.
आता ते ह्यांनी टीका केली ती हुंडा जास्त मागितला म्हणून जानकरांनी त्यामुळं आमचं लग्न मोडलं शाली बापू
ती वरचा विषय आहे, ते काय जनतेला लक्षात घाला विषय नाही त्यांच्या त्या टीका टिप्पणी करायची त्याच्या लेवलला बोलतील ते.
बर.
हां ते त्यांचा आमदार लेवलचा खासदार लेवलचा विषय आहे.
हां हां.
गुवाहाटी काय खोकं ती त्यांचा विषय त्यांचा आपण लक्ष द्यायचं ना आपल्या जनतेला मूलभूत गरजा काय हा अन्न वस्त्र निवारा पाणी रोड बघा तुम्ही रस्ते कामं चांगले आहे ते. पाण्याचं ते सगळे आता आम्ही आमच्या भागाला दिलं पाणी येतं कॅनल टायमाला पाणी येतं शेती शेतावर सुबलम सुफलाम झाली. पाणी कधी कंड नाही. एवढं नाही मागच्या दहा वर्षाखाली आपल्या भागात मी तुम्हाला कुठं सांगत नाही. लाईट आम्हाला चार तास फक्त लाईट मिळायची ते बी लाईट जायची यायची आकडे जाय टाकायची पाळी येत होती लाईट शेतकरी सिंगल फेज. आता थ्री फेज लाईट फुल चोवीस तास लाईट आमच्या भागाला मिळते.
बर.
त्या दहा वर्षात मोदी सरकार आल्यापासून. म्हणजे जी लोकांना तळागाळापर्यंत जी गरज आवश्यकता आहे त्या रेशन दहा वर्ष इथनं पुढे पाच वर्ष फ्रीमध्ये येणार आहेत. तुम्हाला मला सांगितलं बरोबर घरकुल आता पक्की घर स्लॅबचे घर लोकांना दिलेलं आहे ती.
येतील का निवडून निंबाळकर?
शंभर टक्के काहीच वाद आहे शंभर टक्के येणार एकशे एक टक्के येणार.
किती मतांनी येतील?
आता ती शेवटी वातावरण बघून दीड दोन लाखाचं पडून तर कमीत कमी आकडा राहील दोन लाखाच्या आसपास तरी हो.
हे तीन लाखांना म्हणतात आम्ही निवडून येतो.
म्हणायला का त्यांच्या स्वतः इथल्या तालुक्याचा विचार केला तरी आता आम्ही बोलू नाही ते विषय पुढच्या वरच्या लेवलचा आहे पण कळेल तिथं काय आहे ते.
बर आधी विजय शुगरचं काहीतरी पैसे म्हणते पतसंस्थेचं पैशाचं काय लोक बोलते ही काय विषय आहे नेमकं?
निकाल लागला कळेल. आता ते ठेवीदारांचा विषय ठेवीदारालाच माहिती चर्चा असते ते आता इलेक्शन आले की आता विषय उघ- पुढे असं प उघड होते ओपन होते मागच्या पाच वर्षात एकदाच विषय आला पसंत किंवा कारखान्याचा.
हां. वा मोहिते पाटलांबद्दल तुमचं काय मत आहे?
मोहिते पाटील म्हणजे इथं लोकल असल्यामुळे आपलं सहानुभूती वाटते जनतेला.
हां.
पण पक्ष जर बघितलं तर शेवटी लोक भाजपला मतदान करणार. मोहिते पाटील आपला माणूस का आपल्या व्यक्ती भागातला संपर्क जास्त आहे म्हणून लोकांचा थोडासा सहानुभूती लाट आहे.
बर.
पण ब- जर विचार केला पक्ष पातळी मोदी लेवलला तर आपले लोक भाजपच करणार शेवटी.
काय भाजपच म्हणतात की भाजपच म्हणतात का
हो भाजपच. आणि जो अजून त्यांनी योजना जशा मोदीच्या हर घर जल सन्मान निधी भाजपच.
हां तुमचं काय मत आहे बर काय नाव काय गाव तांबवे म्हणजे अं, इथलेच आहे म्हणताय माळशिरस तालुक्यातले काय माळशिरस तालुक्यामध्ये मो मोहिते पाटलाशिवाय पान हलत नाही म्हणतात
रणजित चव्हाण तांबवे हां माळशिरस तालुका हं. नाही जिल्ह्यातलंच हलणार नाही इथनं पुढे बी
का
विजयदादा विकास करणारा माणूस आहे हं.
बर
भाजप नको आहे भाजपचे फक्त शेतकऱ्यांसाठी दोन निर्णय सांगा
मग हे म्हणतात की पी एम किसानचा आणि देते ते केले काँग्रेसच्या काळात नव्हती आता चालू झाली.
तुम्ही. पी एम किसान त्याला जी एस टी सर्वसामान्य शेतकरी एक लाखाची खतं नेतोय.
हां.
त्याला तीस हजार जी एस टी वर्षाला ते भरतोय. ते देते ती सहा हजार. सहा हजारात त्यांची घरं चालते ती का?
बर मग आता हे मोहिते पाटील आता गेले तर आता भाजप पहिल्यांदा भाजपचेच होते आता.
सांगा. हम्म.
त्या तरी हातात घेतले कितपत फरक पडेल आता त्यांना
नाही निंबाळ मोहिते पाटलाला ज्या दिवशी तिकीट दिलं नाही त्या दिवशी रणजित निंबाळकरांचा पराभव झालेला आहे.
बर.
हम्म.
मग काय आता मोहिते पाटील येतील काय
शंभर टक्के येणार काय येणार नाहीत?
आम्हाला काय गाव बर
मी चंद्रकांत परमेश्वर टोनपे गाव शिराळमाडा दादाच्या गावचा बंद दादा.
बबनदादा गावचं.
हम्म, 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 दादांचं एकंदरीत भाजपचं वातावरण चांगलं आहे.
काय वाटतं एकंदरीत बर बबन दादा गावचा आहे म्हणून म्हणू नका.
नाही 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 अ, मोदी साहेबाकडे बघून अ, मतदान होतो देशाच्या ह्याच्यावर. इकडं मोदी साहेब आहेत इकडं राहुल गांधी आहे दोघांची टॅली करून मतदान होणार ना ग्रामीण भागातलं चांगलं काम आहे.
आहे का? खासदारचं काम आहे का? बर
हे आता बघा ना पाणी आता इकडं आम्ही गेलो जाऊन आलो इथं अ, सभेस्थळीला तर पाणी चोवीस तास चालू आहे कॅनलला.
हां बर
पहिलं पाणी येत नव्हतं ह्या वरल्या भागात ते आता पाणी अ, आपण ह्याला क- बारामतीला जाणार पाणी.
बर ते विजयसिंह मो- विजयसिंह मोहिते पाटील खासदार होते आज परत नंतर निंबाळकर झाले दोघांपैकी कोणचा श्रेयस ठरलंय
निंबाळकर साहेब हां? हम्म, हम्म. हो होते की दोघांपैकी नि- निंबाळकर हम्म.
बर मोहिते पाटलाचं कार्य नव्हतं का
मोठे पाटलं कार्य कार्य नव्हतं काय तेवढ्यापुरतं मर्यादितच कार्य हम्म.
हां हां निंबाळकरचं काय चांग
हा निंबाळकराचं कार्य चांगलं आहे. आता पाणी आहे बघा ना तुम्ही इथं, आता आम्ही सभेस्थळावरून आलो तर चोवीस तास सारखं पाणी चालू आहे इथं बाहेर भाटघरचं पाणी ह्याच्यावरनं मग काम चांगलंच आहे ना.
बर बर काय म्हणतात?
हे का बरोबर आहे यांचं.
हां का?
मग वा- वा- आपल्या विजयदादांना निवडून दिलं तर ना ना लोकसभेला.
हां हां काय केलं नाही काय मग?
काय काम केलं काहीच काम केलं नाही ना शरद पवारला दिलं विजयदादांना दिलंय.
मग ते हां बर.
काय यांची काम आहे ती? तसं यांनी इकडल्या पश्चिम भागाचा तरी विकास केला. आता पुढं आमच्याकडं आता ह्या पाच वर्षात मग इकडल्या भागातला करतील.
बर.
हां, आणि देशाचे पंतप्रधान मोदी असल्यामुळं तर काय ए, मग शंभर टक्के.
येतील का निंबाळकर? मग ही म्हणते की मोहिते पाटील म्हणते तीन लाखांनी येतो आम्ही
मग तसं म्हणावं तर लागतोयच की
अहो ते मानावं तर लागतंय ना लोकांना मला
बर
आ, तीनशे
सांगा एकच वादन बबन दादा आहे माढा तालुक्यामध्ये
हां
तीनशे कोटी दिलं त्या पक्षाला थाणून हे आता इकडे निघाले ते म्हणल्यावर ह्यांचा विकास ह्याच्यावरूनच बघा की तुम्ही
बाकी कोणाचं काय चालत नाही.
बर.
माझा आल्यासारखं होतं हे माणसाचं
आता मला सांगा एकोणीसशे बासष्टला पाणी आपलं ह्याचं उजनी धरणाचं पाणी इकडं आणलंय त्यांनी ह्या म- माळशिरस तालुक्याला, मग माढ्याला काय गेलं नाही पाणी पुढं त्यावेळेस?
हां बर.
ह्यांच्यामुळं ह्याच्यामुळंच हे झालं ना.
धरण धरण माढ्यामध्ये आणि पाणी माळशिरसला हा न्याय असतो का
हां
बारामतीला.
आता बारामतीत तर गेलं गेलं
हा अ, ते बा शरद पवार पण म्हणले होते की मी बा बारामती या धर्तीवर माढ्याचा विकास करतो म्हणून.
बारामतीला गेलं मग केला की मग ब
बरोबर आहे की
झाला
दिसतोय की आम्हाला काय दिसतोय की ती म्हणून तर इकडं आम्ही आहे ना इकडं निंबाळकर
विका म्हणून बरं का साहेब म्हणून तर एकच एकच होते ना घोषणा, माढा आणि शरद पवारला पाडा. त्यावेळेस बी घोषणा दिली होती ना माढ्यानी.
हां हां बर मग आता हे काय
हा
सत्य परिस्थिती
कोणी कोणी यावं खासदार आता, मोहिते पाटील यावं का निंबाळकर यावं?
निंबाळकर साहेब येणार.
बर. येईल का?
हा. मग येणार शंभर टक्के येणार आता लीड काय गेल्या वेळेसपेक्षा जादा लीड नाही येणार ना आता.
किती लीड नाही येईल? बर.
मग
मोहिते पाटील गेल्यामुळे काय तुतारी हातात घेतलं काय फरक पडेल का भाजपला?
नाही नाही नाही, फरक नाही पडत.
सगळे अफवा आहे साहेब सगळे अफवा आहेत सगळे अफवा अफवा आहेत सगळे अफवाचं पीक आहे बाकी काय नाही.
अहो गेल्या वेळेस.
शेवटी मतदान हे वर देशावर देशाच्या ह्याच्यावर संरक्षणावर अं, बाकीच्या ह्याच्यावर सगळं मतदान होतं. आज रोड चांगला आहे इथं लोकांना सु सुखसुविधा जाग्याला येते व्यवस्थित आहे त्या. मोदी साहेबाचं काम चांगलं आहे. मला सांगा ह्यांच्याकडं आज महायुतीकडं अं, हे महा महाविकास आघाडीकडं देशाचा पंतप्रधान व्हायला एक सुद्धा चेहरा नाही, नाव कोणाचं समोर येत नाही.
बर
कसे लोक त्यांना मत देणार आहेत मला सांगा.
राहुल राहुल गांधी म्हणते की.
देऊ शकत नाही अहो राहुल गांधी काय इथं किती दिवस असतात राहुल गांधी देशामध्ये परदेशात त्यांचं जास्त वावर चालू आहे इथं देशामध्ये काय आहे देशात संरक्षण महत्वाचं आज आपल्या घरात जर चांगला माणूस असला काम करणारा किंवा पैलवानासारखा दणकट असेल तर घरात संरक्षण होतं तालुक्याचं होतं गावचं होतं तसं आज मोदी साहेब दणकट आहेत किंवा एक समाजामध्ये त्यांचं प- प्रतिष्ठा चांगली आहे अं, खंबीर नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला बघूनच लोक सर्वसामान्य मतदान करणार आहे ना.
काय म्हणतो पक्ष पक्ष काय म्हणलं
पक्षाचं पक्षाचं काय आहे?
हा बर.
ह्यांचं आता काय राहिलंच नाही तर ह्यांचं काय आहे?